नमस्कार मित्रांनो, SMS take Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊयात लाल केळीचा करमाळ्यात करण्यात आलेला यशस्वी प्रयोग याविषयी माहिती. लाखो रुपयाची इंजिनिअरिंगची नोकरी सोडून युवक करतोय लाल केळीची शेती. वाशिंबे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथील युवा शेतकरी अभिजित पाटील यांनी धाडसाने व प्रयोगशील वृत्तीतून वेलची आणि रेड बनाना म्हणजेच लाल केळी या जातीची दक्षिण भारतातील व वेगळ्या वाणांची लागवड करून हा प्रयोग यशस्वी केला आहे. दोन्ही वाणांचे मिळून सुमारे 20 एकर क्षेत्र आहे. चांगले व्यवस्थापन सांभाळून दर्जेदार उत्पादन घेत रिटेल उद्योगातील आघाडीच्या कंपन्यांकडून या केळ्यांना चांगली मागणी व दर मिळविण्यात पाटील यशस्वी झालेले आहेत. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाच्या बॅकवॉटरचा भाग असलेले वाशिंबे हे सोलापूर जिल्ह्याच्या टोकाचे करमाळ्यापासून 30 किलोमीटरवरील गाव आहे. साहजिकच पाण्याची मुबलक उपलब्धता असल्याने सर्वाधिक ऊस उत्पादन होते. अलीकडील काही वर्षात ऊसाला केळीचा पर्याय मिळाल्याने बहुतांश शेतकऱ्यांकडे केळीचे क्षेत्र दिसते. वाशिंबे येथील राजाभाऊ पाटील यांनी प्रगतिशील प्रयोगशील शेतकरी म्हणून असे नाव मिळविले आहे. केळी ठरला टर्निंग पॉईंट. राजाभाऊंनी ऊस, डाळिंब आदी पिकांत विविध प्रयोग केले. सन 2011मध्ये <clears throat> स्थानिक राजकारणातून एका कारखान्याने जाणीवपूर्वक त्यांचा ऊस नेला नाही. तेव्हापासून ते पर्यायी केळी पिकाकडे वळले. त्यानंतर आजगायत ऊस घेतला नाही. खरं तर केळी पिकात कुशल होण्याच्या दृष्टीने हाच टर्निंग पॉईंट ठरला असे म्हणता येईल. सुमारे 10-12 वर्षापासून पाटील कुटुंब केळी उत्पादनात कार्यरत आहेत. दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण उत्पादन घेण्यासह विविध वाणांचे प्रयोग त्यांनी केले आहेत आणि त्यांना त्यामध्ये उत्पादन वाढ पण मिळवली. नव्या पिढीची शेती. राजाभाऊ यांचे चिरंजीव अभिजित यांनी 2015मध्ये स्थापत्य अभियांत्रिकीची पदवी घेतली. सोबत मधले बंधू अतुल यांनी कृषी विद्या विषयात तर धाकटे हर्षवर्धन यांनी BAची पदवी घेतली. वडिलांची जिद्द, कष्ट यांचा वस्तुपाठ समोर ठेवून तिघा बंधूंनी शेतीतच करिअर करण्याचे ठरवले. यात शेती व्यवस्थापनासह मार्केटिंगची जबाबदारी अभिजित यांनी उचलली. आई, वडील, भाऊ, भावजय असे सर्व कुटुंब शेतात राबत असल्याने शेतीतून समृद्धी आणण्यात त्यांना यश मिळाले आहे.
केळीची शेती. पाटील यांची एकूण 30 एकर शेती आहे. पूर्वी केळीचे उत्पादन होतेच, पण अभिजित यांनी त्यात बदल केला. 7-8 वर्षापूर्वी केळीच्या विपणनानिमित्ताने ते तामिळनाडूमध्ये गेले असताना तिकडच्या रेड बनाना, वेलची आदी केळी वाणांची माहिती मिळाली. त्यांची लागवड, बाजारपेठ यांचा त्यांनी कसून अभ्यास केला. ही केळी खाण्यासाठी गोड असून त्यांच्यात औषधी गुणधर्म आहेत. रोगप्रतिकार शक्ती आणि चयापचन शक्ती वाढवण्यास ही केळी उपयुक्त आहेत. क जीवनसत्व, अँटीऑक्सिडंटचे प्रमाण चांगले आहे. विविध आजारांवरही ही केळी फायदेशीर असून त्यास चांगली मागणी आहे. त्यामुळे त्यास नेहमीच्या केळीपेक्षा अधिक दर मिळतो. अशा काही बाबी त्यांना समजल्या. धाडस व जोखीम घेऊन या वाणांची लागवड करण्याचे पाटील यांनी निश्चित केले. नव्या वाणांचे प्रयोग. पुणे भागातील एका कंपनीकडून वेलची व रेड बनाना वाणांची रोपे आणली. त्यावेळी ही रोपे आम्ही फक्त दक्षिण भारतातच पुरवतो, आपल्या वातावरणात ती चांगल्या प्रकारे वाढतील की नाही याची खात्री नाही. स्वतःच्या जबाबदारीवर त्याचा प्रयोग करावा असे कंपनीकडून सांगण्यात आले. त्या अनुषंगाने बॉन्डवर लिहूनही घेण्यात आले. आज वेलची वाणाच्या लागवडीला 7 वर्ष तर रेड बनानाच्या वाणाच्या केळीला 2 वर्ष पूर्ण झाली आहेत. दोन्ही वाण चांगला परफॉर्मन्स दाखवत असल्याने अभिजित सांगतात, वेलची वाण 16 एकरांवर तर रेड बनाना वाण 4 एकरांवर आहे. दोन्ही केळी खाण्यास अत्यंत गोड आहेत. रिटेल कंपनींकडून खरेदी. केळीच्या नव्या वाणांना आपल्याकडे फारशी पसंती दाखवली जात नाही. दक्षिण भारतात त्यांना सर्वाधिक मागणी आहे. निर्यात बाजारपेठही आहे हे लक्षात आले. अर्थात विक्री दर, वाहतुकीचा प्रश्न होताच. अभिजित सांगतात, वेलची केळीची 2016मध्ये पहिले उत्पादन आले. त्यांनी त्याची माहिती रिटेल क्षेत्रातील रिलायन्स कंपनीला मिळाली. त्यांचे प्रतिनिधी बागेत आले. त्यावेळी 150 टन केळीची खरेदी त्यांनी केली. किलोला 45 रुपये दर मिळाला. त्यातून उत्साह वाढला. हळूहळू रिटेल उद्योगातील अन्य कंपन्यांचाही या केळीबाबत माहिती मिळाली. नाशिक जिल्ह्यातील सह्याद्री या शेतकरी कंपनीनेच त्यांच्याशी संपर्क साधला. आज रिलायन्स, सह्याद्रीसह स्टार बाजार, बिग बास्केट आदी कंपन्यांना त्यांची केळी पुरवली जात आहे. पाण्याने केळी धुणे, प्रतवारी आदी बाबी बागेतच केली जातात. कंपन्या कॅरेट पुरवतात, त्याद्वारे पोहोचण्याची व्यवस्था केली जाते. आता जाणून घेऊयात लागवडीबाबत ठळक बाबी.
टिश्यू कल्चर रोपांची लागवड. टिश्यू पेपर रोपांची लागवड वेलची 7 बाय 7, 5 बाय 6 बाय 5 तर रेड बनानाची 6 बाय 6 फूट अंतरावर लागवड केली होती. लागवडीआधी त्यांनी शेतामध्ये 3 ट्रॉली शेणखत आणि मळी वापरली. त्या मळीमध्ये रोटर वापरून आणि मळीत खत मिसळून घेतले. उजनी नदीचे बॅकवॉटर असले तर विहीर व बोरवेलमधील पाण्याचा वापर केला जातो. लागवडीनंतर पहिल्या महिन्यापर्यंत दर 4 दिवसांनी 19 19 19 एकरी 6 किलोची मात्रा आणि 13-0-45 आणि युरिया प्रत्येकी 3 किलो देण्यात येते. त्यानंतर दुसऱ्या महिन्यापासून चौथ्या महिन्यांपर्यंत दर 4 दिवसांनी 19 19 19 एकरी 10 किलोची मात्रा, युरिया आणि पोटॅश प्रत्येकी 3 किलो व महिन्यातून 2 वेळेस सूक्ष्म अन्नद्रव्ये देण्यात येतात. चौथ्या महिन्यापासून 6 महिन्यांपर्यंत दर 4 दिवसांनी अमोनियम सल्फेट एकरी 6 किलोची मात्रा, 13-0-45 3 किलो आणि पोटॅश 8 किलो आणि कॅल्शियम नायट्रेट 12 किलो. याच पद्धतीने पुढील मात्रांचे शेड्यूल असते. 3.5 ते चौथ्या महिन्यात प्रति झाड 2 पाट्या शेणखत देण्यात येते. वेलची केळी साधारण 11व्या महिन्यात तर रेड बनाना केळी 15व्या महिन्यात काढणीस येते. अभिजित पाटील सांगतात की दोन्ही वाणांचा लागवड खर्च खूप आहे असे नाही. एकरी तो 70,000 रुपये पहिल्या वर्षी येतो. वाणांच्या रोपांची किंमत प्रतिनग 25 रुपये आहे. खोडव्याला हा खर्च अजून कमी म्हणजेच 25 ते 30 हजारांपर्यंत येतो. व्यवस्थापन देखील नेहमीच्या केळीप्रमाणेच आहे. करपा व फुलकिडे यांचा प्रादुर्भाव होतो, मात्र फवारण्यांचे वेळापत्रक तयार केले आहे. एकाच वेळी सर्व क्षेत्रांवर उत्पादन न घेता प्रत्येकी 3-4 एकराच्या प्लॉटचे आलटून पालटून असे डिसेंबर, मार्च, जुलै आणि नोव्हेंबर असे 4 बहर निश्चित केले आहेत. त्यामुळे एकापाठोपाठ एक असे वर्षभर उत्पादन त्यांच्याकडे सुरू राहते. सर्व पिकांना रासायनिक खतांचा वापर संतुलित पद्धतीनेच होतो, मात्र शेणखत आणि गोमूत्राची जोड दिली जाते. त्यासाठी 15 गीर गायींचा सांभाळ केला आहे. 200 लिटर बॅरेलमधील गोमूत्र प्रत्येकी 50 लिटर बॅरेलमध्ये संकलित करून ते दर 8 ते 10 दिवसांनी बागेला सोडले जाते.
ते 3 ते 4 एकरांसाठी एवढे पुरते. घरच्या स्वयंपाकासाठी बायोगॅस वापरात आणला जातो आणि देशी गाईंच्या गिर गिर देशी गाईंच्या दुधापासून तुपाची देखील विक्री होते. नेहमीच्या केळीच्या तुलनेत 4 पट दर मिळतो. 2020मध्ये वेलची केळीला प्रति किलो किमान 30 रुपये, सर्वाधिक 58 रुपये दर मिळाला. गेल्या वर्षी एप्रिलमध्ये 2021मध्ये रेड बनानाला किमान 30 रुपये तर सर्वाधिक 55 रुपये दर मिळाला. तर वेलची केळीला किमान 45 तर सर्वाधिक 60 रुपये दर मिळाला. आणि यंदा गेल्या महिन्यात रेड बनाना केळीला किमान 50 रुपये आणि सर्वाधिक 65 रुपये दर मिळाला. तर वेलची केळीला कमीत कमी 55 आणि जास्तीत जास्त 75 रुपये दर मिळाला आहे. नेहमीच्या केळीच्या तुलनेत हे दर किमान 5 पटांपर्यंत आहेत. अन्य फळांचे प्रयोग देखील त्यांनी केले. प्रयोगशील वृत्तीतून अभिजित यांनी अन्य फळांवरही लक्ष केंद्रित केले आहे. सन 2015मध्ये व्हाईट प्रकारातील ड्रॅगन फ्रूट 15 गुंठ्यात लावले. यंदा 1.5 एकरात रेड प्रकाराची लागवड केली आहे. सध्या व्हाईट किलोला 120 रुपये तर रेडला 180 रुपये किलो दर मिळतो. केळीच्या मार्केटमध्ये चांगलेच पाय रोवल्यानंतर व्यापारी आणि कंपन्यांकडून अन्य फळांनाही चांगली मागणी वाढली आहे. सन 2018मध्ये 4.5 एकरात सुपर गोल्डन सीताफळ असून उत्पन्नाचे हे त्यांचे तिसरे वर्ष आहे. त्यास आतापर्यंत किलोला सर्वाधिक 140 रुपये तर सरासरी 60 रुपये दर मिळाला आहे. बंगलोर, सोलापूर, पुणे येथे त्यांच्या बॉक्स पॅकिंगमधून पुरवठा केला आहे. अभिजित सांगतात की माझ्या भागातील केळी उत्पादकांचा गट तयार केला आहे. त्यांना या वाणांबाबत प्रोत्साहित केले जाते. मित्रांनो, या अभिजित पाटीलच्या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. ही माहिती आवडली असल्यास आपल्या मित्रांना देखील नक्की शेअर करा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.